महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील कुरुळ ग्रामपंचायत ही एक प्रतिष्ठित ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. मात्र गेल्या 2 वर्षांपासून या ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ॲडव्होकेट मनोज ओवाळ यांनी केलाय. याबाबत माहिती देताना ॲडव्होकेट मनोज ओवाळ यांनी सांगितलं की 2 मे रोजीच्या तहकूब ग्रामसभेमध्ये ग्रामपंचायतीचा जमा खर्च वाचण्यात आला. त्यात तफावत आढळून आली. गावातील एक रस्ता एका व्यक्तीने स्वखर्चातून केला होता. मात्र या रस्त्यावर ग्रामपंचायतीच्या ग्रामनिधीतून खर्च झाल्याचे दाखवण्यात आले. त्यामुळे 2,67,000 देयक कोणत्या आधारे अदा करण्यात आली आहे, याबाबत ग्रामस्थांनी ग्रामसेवकांना विचारणा केली असता सदर काम हे आपल्या काळात झालेलं नाही, ते काम पूर्वीच झालंय. तसेच ग्रामसभेत रेकॉर्ड दाखवण्याची तरतूद नसल्याचं सांगून दुसऱ्या दिवशी ग्रामपंचायत कार्यालयात पाहता येतील असं आश्वासन दिलं. मात्र दुसऱ्या दिवशी ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित राहिले असता आपण पंचायत समिती कार्यालयात कामानिमित्त असल्याचं सांगून ग्रामसेवक ग्रामपंचायत कार्यालयात आलेच नाहीत. त्यामुळे ग्रामसेवकांना जाणून बुजून ग्रामस्थांना ही कागदपत्र दाखवायची टाळाटाळ करत असल्याचा आरोप ओवाळ यांनी केला आहे. ही ग्रामनिधीची चोरी आहे. ग्रामपंचायतीसाठी 14वा व 15वा वित्त आयोगाचा निधी व त्याचा विनियोग याबाबत माहिती मागवण्यात आली आहे. ग्रामनिधीबाबत भ्रष्टाचार झाला असून त्यातून ग्रामपंचायतचे नुकसान होऊ नये म्हणून प्रशासनाला जाब विचारण्यात येत असल्याचं ॲडव्होकेट ओव्हाळ यांनी सांगितलं. या संदर्भात माहितीसाठी मागितलेली कागदपत्रे ग्रामसेवकांकडून देण्यास टाळाटाळ होत असल्यानं बुधवारी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयावर ठिय्या मांडला होता. यावेळी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष रोशन चंद्रकांत भगत, माजी सरपंच ॲडव्होकेट मनोज ओवाळ, माजी सदस्य अवधूत पाटील, माजी सदस्य उत्तम पाटील, सचिन पाटील, निलेश पाटील, सागर पाटील, गणेश पाटील, विनोद म्हात्रे, सुहास पाटील, निलेश राणे उपस्थित होते.
ग्रामपंचायतीची तहकूब ग्रामसभा आयोजित केली होती. 1 मेची ग्रामसभा ती त्यांनी पुढे तहकूब करून कालच्या दिवशी घेतली होती. तर त्याच्यामध्ये काय झालं, ग्रामसभेचा जो जमा खर्च वाचण्यात आला त्या जमा खर्चामध्ये तफावत आढळून आली. म्हणजे काय झालं की गावातल्या एका व्यक्तीने एक रस्ता केला होता, तर त्या रस्त्याचं त्यांनी स्वखर्चातून ते बिल अदा केलं होतं आणि ग्रामपंचायतीतून त्याचं 2,67,000 असं बिल काढण्यात आलं. तर हे जेव्हा वाचन समोर करण्यात आलं त्यावेळेस आमच्या सगळ्या ग्रामस्थांनी, म्हणजे सर्व पक्षाचे कार्यकर्ते, म्हणजे आम्ही BJPचे कार्यकर्ते आहेत, शेका पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि इतर सगळे ग्रामस्थ सगळे देखील उपस्थित आहेत. या सर्व कुरुळ ग्रामस्थांनी सगळ्यांनी त्याच्यावर आक्षेप घेतला की हे 2,67,000 जे बिल तुम्ही अदा केलं तर ते कसं अदा केलं? जर का ग्रामपंचायतीने तिथे कुठला खर्चच नाही केला, तो रस्ताच जर केला नाही, तर तुम्ही त्याचा खर्च अदा कसा केला? याबाबत आम्ही ग्रामसेवकांना म्हटलं की तुम्ही जे काही बिल काढलं, जे काही इस्टिमेट असेल, त्याचं जे काही मूल्यांकन असेल किंवा आणखीन ज्या काही गोष्टी असतील, त्याचं जे मेजरमेंट बुक असेल, MB असेल, ती तुम्ही ग्रामसभेत सादर करा. तर यावर आम्हाला त्या तिथे उपस्थित असलेले जे वानखडे ग्रामसेवक आहेत त्यांनी सांगितलं की हे काम माझ्या काळात झालेलं नाही, हे तत्कालीन ग्रामसेवक जे होते त्यांच्या काळात झालेलं आहे. तर आम्ही म्हटलं की तुम्ही आम्हाला फक्त हा रेकॉर्ड दाखवा.
तर त्यांनी काय सांगितलं की तुम्ही आज मी तुम्हाला दाखवू शकत नाही, मला ग्रामसभेत रेकॉर्ड दाखवायचं परवानगी नाही, अधिनियमात तशी तरतूद नाही आहे. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, चला आम्ही अधिनियमाच्या विरोधात जात नाही. तर आम्ही त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही उद्या सकाळी ग्रामपंचायतमध्ये या, मी तुम्हाला सगळे कागदपत्र दाखवतो. तर त्यानंतर आमचे ग्रामस्थ मग सागर पाटील असतील, अवधूत पाटील असतील, त्यानंतर आमचे भाजपचे तालुका प्रमुख, तालुका अध्यक्ष असतील, हे रोशन भगत हे देखील इथं आले. मी स्वतः इथे 12 वाजता आलो आणि ग्रामसेवकांना आम्ही वेळोवेळी फोन केले. त्यांनी फोन करून सांगितलं की पंचायत समितीला आहे, माझं एक काम चालू आहे, माझं डिस्कशन चालू आहे एका गोष्टीवर, त्यामुळे मी का आता येऊ शकत नाही. त्यानंतर मी त्यांना फोन केला की तुम्ही या, आम्हाला कागद द्या, इथे ग्रामस्थ तुमची वाट बघत आहेत. तरी देखील ते काय आजपर्यंत आत्ता जरी जवळजवळ आत्ता वाजल 4:30चं टायमिंग होत आलं तरी देखील ते आज ग्रामपंचायतमध्ये आत्तापर्यंत हजर झाले नाहीत. याचा अर्थ आम्हाला असं वाटतं की त्यांना आम्हाला जाणीवपूर्वक ते कागद आमच्या समोर शो करायचे नाही आहेत.
मी रोशन भगत, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष. काल जी ग्रामसभा झाली ती ग्रामसभा खूप चांगल्या प्रकारे पार पडली असं म्हणता येईल. त्याच्यामध्ये जे काही भ्रष्टाचार झाला आहे हा सगळ्या ग्रामस्थांच्या नजरेसमोर आलेला आहे. त्यामध्ये आमच्या गावातील म्हणजे अगदी शिकलेले आणि चांगले तडफदार युवा पुरुष जे आहेत त्यांनी एक रस्ता मारलेला होता. त्या रस्ता मारला तो स्वखर्चाने रस्ता मारलेला होता. कालच्या ग्रामसभेमध्ये त्यांनी ते डिक्लेअर केलेलं आहे की हा मी स्वखर्चाने रस्ता मारलेला आहे आणि तरीही तो रस्ता स्वखर्चाने मारलेला नाही असं ग्रामपंचायतमधले कर्मचारी, ह्याच्या अगोदरचे ग्रामसेवक, आताचे ग्रामसेवक, कारण ह्याच्यामध्ये त्यांनी 2,67,000 हे बिल काढलेलं आहे. मग अगदी 2,67,000 हे बिल काढलेलं असेल, ते बिल गेलं कुठं, हे बिल कोणाच्या नावावर काढलं, याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. याच्यासाठी कालपासून ते आजपर्यंत आम्ही ग्रामपंचायतच्या बाहेर आम्ही चौकशीसाठी ते आम्हाला ग्रामसेवक इथे येऊन आम्हाला ते सगळी पेपर माहिती सगळी पुरवणार होते, पण आम्हाला आता असं कळतंय की ग्रामसेवक आणि प्रशासक हे दोघेही इथं आलेले नाही आहेत. मग ह्याचा अर्थ असं समजायचा का हा भ्रष्टाचार खरोखर क्लिअर झालेला आहे म्हणून? की आम्हाला ह्याच्यानंतर आम्ही बीडीओंनाही फोन केला, बीडीओंनाही त्याचा जाब विचारला, तर बीडीओने आम्हाला तेच भाषेत उत्तर दिलेलं आहे की सदर ग्रामसेवक आणि प्रशासक हे इथं येत नाही आहेत. मग आम्ही काय ठरवावं की ग्रामपंचायतला ताळा मारायचा का, प्रशासकने किती ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे हे आम्हाला खरोखर कळेल का? जर नसेल करणार तर आम्ही ह्याच्यानंतर आम्ही बीडीओंना एक आमचा सदर लेटर देणार, अर्ज देणार, आम्ही जिल्हा परिषदला अर्ज देणार सीओनकडे आणि SPना अर्ज देणार. आणि ह्याच्यानंतर सदर ह्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि जर कारवाई झाली नाही तर आम्ही येत्या या 7 दिवसामध्ये उपोषणाला ग्रामपंचायतच्या समोर बसणार.
नमस्कार, मी अवधूत पाटील, कुरुग्राम रहिवासी.
कालचा जो प्रकार झाला तो दोघांनी आता सांगितलेलाच आहे तुमच्यासमोर. हा खूप निंदनीय प्रकार आहे आणि अशा जर का चोऱ्या व्हायला लागल्या तर गावातले विकास कामं आहे ही पूर्णपणे रखडली जातील. त्याच्यामुळे याची सखोल चौकशी व्हावी, ह्याच्या मागे कोणी पैसे खाल्लेले आहेत हे पूर्ण भ्रष्टाचार हा बाहेर निघावा. आम्ही तसं माहितीचा अधिकार तर टाकलेलाच आहे, पण आम्हाला ह्याच्यासाठी ग्रामपंचायतीच्या प्रशासक आणि ग्रामसेवक यांनी पूर्ण सहकार्य करावं अशी मी अपेक्षा बाळगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.